खूप खाल्लं.
बस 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 बस.
ऐका, अ, वंदे मातरम सोशल मीडिया परिवार.
हे बघा हे
ऐक, थांब एक मिनिट. हे काय हे काय घे ना.
बस.
आ, आम्ही ना अ, एका अ, म्हणजे आहेत आमच्या अ, ओळखीचेच, त्यांच्या घरी आलोय जेवायला त्यां आणि जेवतोय आम्ही. झालं माझं जेवण झालं, मैत्रीण माझी जेवते. पण अ, खूप मी लाईव्ह ह्याच्यामुळे आली की मला खूप आनंद झाला की त्यांनी खूप छान आमची काय त्याला म्हणाय आदरातिथ्य केलं आणि खूप चांगला स्वयंपाक केलाय.
आदरातिथ्य.
सोनल चपात्या करते, त्यांची मुलगी खूप सुंदर मुलगी आहे. अ, दाखवणार कोणालाच नाहीये पण अ, सोनल हाय बोल.
हाय.
म्हणजे तुला दाखवलं नाही, कॅमेरा नाहीये तुझ्याकडे.
हाय.
काय चपात्या इतक्या सुंदर केल्या तिने, इतक्या नरम नरम छान. सोनलची आई.
हाय.
हा, आणि तुम्ही खूप छान स्वयंपाक केला आम्हाला जेवायला. आणि कसं आहे बघा, माणसाचं मन मोठं पाहिजे. घर किती मोठं आहे, घर कसं आहे हे महत्वाचं नाहीये, बरोबर शैला मॅडम?
बरोबर.
काय तुमचं मत ह्याच्यावर असेल सांगा.
पीठ काय करतो?
नाही
बोला तुमचं मत.
अ,
चपाती ठेवतो.
आपल्याला आईच्या हातचं गरम गरम चपाती आणि जेवण खायला मिळणं ह्याच्यासारखं दुसरं सौभाग्य दुसरं काहीच नाही. अख्ख्या आयुष्यामध्ये दुसरं काहीच नाही.
हो ना.
हे तुम्हाला समजतं केव्हा समजतं? जेव्हा तुमची आई या दुनियेमध्ये, या जगामध्ये नसते तेव्हा.
हम्म, बरोबर.
आणि मला म- या माऊलीच्या रूपाने माझ्या आईच्या हातचं जेवण मिळालं.
<laughs> आणि खरंच मला पण खूप बरं वाटलं. माझं झालंय जेवून. अं, आणि अं, स्वादिष्ट तो हा काय के- हा हे काय दिलं तुम्ही? हे मु मुरंबा खूप सुंदर केला आवळ्याचा मुरंबा त्यांनी.
मुरंबा. मुरंबा. आवळ्याचा.
आणि सलाड होतं, त्याच्यामुळे आणखीन छान वाटलं. अं, बीट आणि सलाड कोणी केलं होतं? सोनल तू केलेलं?
सोनम सोनम.
हां.
हा.
दा नको, झालं माझं माझं पोट भरलं.
हम्म.
हम्म. तर अ, सलाड सोनलने केलंय. सोनल, सलाड कसं केलं तू जरा सांग रेसिपी तिथून. <laughs> रेसिपी सांग.
कांदा टोमॅटो कापला, बीट कापलं.
हम्म. थांब, मी दाखवू तुझा चेहरा चालेल?
नको नको मॅडम, माझा अवतार नाही.
अच्छा ठीक आहे. बरं तुझं ऐकलं का? आ, पाठ दाखवते, तू हे सांग, रेसिपी सांग.
अशी पाटमोडी.
रेसिपी हां सांग. हे बघ, चल दाखवला तुझा चेहरा. सांग सांग.
कांदा टोमॅटो कापला, बीट कापला, कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये, मीठ आणि दही, तिखट थोडंसं, लाल पावडर.
मिरची पावडर.
तिखट म्हणजे काय? लाल तिख
मिरची पावडर लाल.
लाल पावडर जी लाल कलर येते ना मार्केट, ती तेवढीच.
ओके. मग ते जे सलाड करत असताना दही तू फेटून घेतलं होतं की डायरेक्ट टाकलंस?
नाही, डायरेक्ट.
डायरेक्ट, ओके.
हां.
आणखीन चिकन आणि स्वयंपाकामध्ये आज जर तू स्वयंपाक केला, तुमच्या घरी जो आज स्वयंपाक झाला, त्याच्यामध्ये तू कुठले कुठले आयटम केलेस?
हां. हां. मी काहीच नाही केलं, मी फक्त चिकन कापलं, धुवून दिलं आणि मसाला केला फक्त.
आणि सलाड.
हां.
आणि सलाड.
हां.
मसाला.
मसाला कसा केला सांग, मसाल्याची रेसिपी सांग.
कांदा, टोमॅटो, अ, खोबरं, लसूण, अद्रक, अ, भा म्हणजे कांदा आणि अ, फक्त कांदा, तीळ सफेद भाजून घेतले.
भाजलं.
तीळ पण टाकलं का त्याच्यात?
हां.
ओके, हां.
अ, तीळ फक्त थोडेसे दोन तीन सेकंद फक्त. मग ते सगळं वाटून घेतलं वाटण.
हं.
त्याच्यामध्ये खडा मसाल्यातली मसाला वेलची पण टाकली आहे आणि ते वाटण बारीक केलं.
ओके. हं.
टोमॅटो वगैरे टाकून त्याच्यामध्ये
घ्या ना
हं.
अद्रक, लसूण, खोबरं,
हं.
फक्त रस्सा द्या, पीस नका देऊ.
कोथिंबीर बस तेवढंच.
हं. आणि तुम्ही सांगा आता ती कशी रेसिपी केली?
अं, तेल अ, टाकलं कढईमध्ये आणि सर्व मसाला आहे तो सगळा चांगला भाजून घेतला. मग त्याच्यात अ, एव्हरेस्ट चिकन मसाला टाकला, हळद, मीठ टाकलं आणि मग फक्त वाफेवर असं प शिजवून घेतलं.
ओके. हं. मग तुम्ही सुक्कं चिकन केलं आणि रश्श्याचं पण केलं.
हा सुकं रश्याचं वेगळं केलं.
पुन्हा बिर्याणी पण केली. <laughs> चपाती, बिर्याणी. <laughs> यांनी आयटम एवढे केले मी तुम्हाला सांगते.
चपाती.
यांनी चपाती केली, बिर्याणी केली, अ, आयटम सांगते मी याचे. अ, हे चिकन केलं, रश्श्यावालं चिकन केलं, सुक्कं चिकन केलं. चपाती केली, अ, सल हे सलाड केलं, मुरंबा केला अ, आणि बिर्याणी.
नाही मसाला.
एवढे यांनी आयटम केले बघा. आणि एवढे आयटम करून इतकं आमचं छान अ, म्हणजे आमचं पाहुणचार केला.
बस, तृप्त झालो.
तृप्त झालो. माझं जाऊ जेवण झालं. म्हणून मी अ, म्हटलं की चला आपण जरा थोडंसं लाईव्हला जाऊन अ, अशा गोष्टी शेअर करूया की बघा अ, माणसाचं मन खूप मोठं पाहिजे. आज त्यांचं मन इतकं मोठं आहे की त्यांनी म्हणजे अ, खूप छान अ, शैला काल आम्ही एका कार्यक्रमाला गेलेलो. ते कार्यक्रमसुद्धा छान होता. तिथेही आमचं खूप छान अ, म्हणजे अ, पाहुणचार झाला.
आदराची
परंतु आजचा हा पाहुणचार आहे ना, मला खरंच मनापासून खूप आवडला.
असू दे.
म्हणून माणसाचं म्हणजे परिस्थिती कशी आहे, माणूस कसा आहे, त्याच्यापेक्षा परिस्थिती कशी आहे त्याच्यापेक्षा माणूस कसा आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे.
हो. हे दोन पीस ठेवा ना. हे दोन पीस ठेवा. असू दे.
त्याचं मन किती मोठं आहे, हे माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे.
नाही जाणार. नाही जाणार. नाही जाणार.
तर मी तुम्हाला थोडंसं हे दाखवते, म्हणजे प्लेट दाखवते.
मी फक्त हे खाते.
हे माझी मैत्रीण जेवतीये, दाखवते. ॲक्चुअली काय माहिती आहे का, अ, तेव्हाच करायला पाहिजे होतं. तेव्हा हे रस्सा, हे सगळं चिकन, हे माझं झालं जेवून, मी जेवले. आणि हे बघा, हे असं त्यांनी दाखवा जरा तुम्ही काय काय. हे सुक्कं चिकन आणि हे काय, हे प-, ओ, पातळ चिकन, ह्याच्यामध्ये काय आहे?
पातळ रस्सा. बिर्याणी. मुर मुरंबा मुरंबा.
नाही नाही, मुरंबा. आणि हळूहळू हे बघा मुरंबा, हे, हे काय ते सलाड. आणि ही कुठे गेली आपली बिर्याणी?
ठेवला गरम करायला.
गरम करायला ठेवली बिर्याणी. अच्छा हां, ओके ओके. तर बिर्याणीसुद्धा मी खाल्ली आहे. विशेष म्हणजे ना, ह्यांनी जेवणसुद्धा आम्हाला जेवताना थंड झालं तर गरम करून करून दिलंय. गरम गरम चपात्या.
हा सुद्धा नाही एवढा मऊ आहे.
सोनल, एक नंबर गरम गरम चपात्या होत्या तुझ्या, पातळ पातळ.
नाही मम्मी, बस.
हो ना, मस्त वाटल्या ना. तर तुम्ही अं, म्हणजे मला खूप अ, तृप्त झाले मी, माझं मन खूप तृप्त झालं खरंच. तर म्हटलं तुमच्याबरोबर मी शेअर करावं.
तुम्हाला काय बोलायचंय? कसं वाटलं तुम्हाला? <chuckles> थांबा, मी तुमच्याकडे कॅमेरा करते.
तुम्ही घरी आला आम्हाला.
हां, बोला.
नको कॅमेरा.
नको कॅमेरा, बोला, बोला, काय नाही. छान दिसतंय, बोला.
अ, तुम्ही दोघी आज आमच्याकडे आला, खूप छान वाटलं आम्हाला पण. शक्यतो आमच्याकडे पण कोण एवढं जास्त नसते, कारण आमच्या इकडे कोण जवळ नाहीये. त्यामुळे तुम्ही दोघे आला, आम्हाला पण खूप छान वाटलं.
एवढा सगळा तुम्ही करायचं गरज होतं. नुसती एक बिर्याणी केली असती तरी चाललं असतं.
नाही नाही, ठीक आहे. आवडतं मला.
<chuckles>
असं खायला घातलं कोणाला तर मग छान वाटतं, कारण तुम्ही काय दररोज थोडी आहे. आज आला मग म्हटलं परत कधी येताय तेव्हा.
मग परत कधी परत कधी यायचं आम्ही?
हो, या ना. <laughs> आवडेल आम्हाला.
<laughs> सोनल, कधी यायचं परत?
आवडेल आम्हाला.
तुम्ही जवळच राहता, या कधी पण.
हो, या.
<laughs> तर चला बघा, असं प्रेम आणि असा आदर, इतका सन्मान अ, मिळतो ना, तर खूप बरं वाटतं, है ना? खूप आनंद होतो. आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला प्रेम करणारी लोकं जर असतील तुमच्या आयुष्यामध्ये, तर तुमचं आयुष्य एक अ, खूप छान असतं. तर असेच प्रेम करा, सगळ्यांवर प्रेम करा, सगळ्यांची इज्जत करा, सगळ्यांचा सन्मान करा. मैत्री करत असताना, संबंध ठेवत असताना कोणाचाही हुद्दा बघू नका, कोण श्रीमंत गरीब हे बघू नका. फक्त माणुसकी बघा आणि माणुसकी जगा आणि माणुसकी जपा.
जपा.
ओके, चला, बाय, लव्ह you all.